मुंबईच्या सुरक्षेला धक्का देणारी मोठी घटना समोर आली आहे. मुंबई उपनगरचे सहपालक मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी गंभीर आरोप केलाय की Congress चे मालाड मालवणीचे आमदार अस्लम शेख यांनी त्यांना जिवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणाची तक्रार मंत्री लोढा यांनी थेट मुंबई पोलीस आयुक्त देवेंद्र भारती यांना पत्राद्वारे दिली आहे. लोढा मालवणीतील रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांविरोधात मोठी मोहीम राबवत आहेत. पहिल्या टप्प्यात 9000 चौरस मीटर सरकारी जमीन अतिक्रमण मुक्त करण्यात आली आहे आणि ही कारवाई सध्या सुरूच आहे. लोढा म्हणतात, मुंबई दहशतवाद्यांच्या हिटलिस्टवर असताना अवैध बांधकामांना राजकीय छत्र देऊन आमदार अस्लम शेख मुंबईच्या सुरक्षेशी खेळ करत आहेत, हे आम्ही कधीच सहन करणार नाही. दरम्यान मुंबई बीजेपी अध्यक्ष अमित साटम यांनीही कठोर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मालवणीत मालवणी पॅटर्न चालू आहे, घुसखोरांना संरक्षण दिलं जातंय, पण आम्ही घाबरणार नाही. हा पॅटर्न आम्ही मुळासकट उखडून टाकणार आहोत. मंत्री लोढा स्पष्ट म्हणाले, धमक्या काहीही असोत, देशाच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर आम्ही मागे हटणार नाही. घुसखोरांविरोधातील कारवाई सुरूच राहील. या गंभीर आरोपानंतर मुंबई पोलिसांची पुढील कारवाई काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आमदारांकडून त्यांना धमकी आलेली आहे.
नाही, अस्लम शेख नावाच्या पाकिस्तानच्या अवलादीने लोढाजींवरती गंभीर अशा प्रकारचा हल्ला चढवलेला आहे, त्यांना धमकी दिलेली आहे, त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला संपवण्याची धमकी दिलेली आहे. आपल्या माध्यमातून आम्ही अस्लम शेखला सांगू इच्छितो की अस्लम शेख, आपल्यासारख्या पाकिस्तानच्या अवलादीला आम्ही अजिबात भीक घालत नाही. तुम्ही ज्या प्रकारे मालवणी पॅटर्न त्या मालाडमध्ये जो चालवलेला आहे तो मालवणी पॅटर्न उखडून फेकल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासारखी हिरवी पिलावळ या मुंबई शहरात गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि त्यामुळे अशा प्रकारचे आरोप किंवा अशा प्रकारची वल्गना आपण कदापि करू नये. कायद्याच्या अधीन राहून तुमच्यावरती कारवाई.